सगळ्यांचं मनापासून स्वागत. नवीन दिवसाच्या, नवीन वर्षाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. दोन हजार पंचवीस आता चालू झालेलं आहे आणि ह्या वर्षी मी ठरवलेलं आहे की रोज सकाळी फिरायला जायचं. त्याप्रमाणे आत्ताच मी फिरून आलेली आहे आणि सकाळी साडेसहा वाजले ते अंधार आहे आणि पावणे सात वाजता मी वरती टेरेसवरती आले होते टाकीमध्ये पाणी पडतंय की नाही ते पाहण्यासाठी. त्यावेळेस मी हे शूटिंग घेतलेले. आता माझी रांगोळी काढून देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि चहा पाणीही सकाळचं झालेलं आहे. आणि आज आमच्याकडं कामं चालू आहेत. बांधकामासाठी माणसं आलेली आहेत आणि दारामध्ये मुरुम टाकायला चालू आहे. जनावरांचा आमचा जो गोठा आहे त्याच्यामध्ये मुरुम टाकायला चालू आहे, कारण त्याच्यामध्ये ना पावसाळ्याच्या दिवसात खूप पाणी आतमध्ये येतं आहे, त्याच्यामुळे त्याच्यात मुरुम टाकायला चालू आहे. आणि सकाळपासून माझं दोन तीन वेळा चहा बनवून झालेले आहे आणि आत्ताही मी चहाच बनवते आहे. आताही माणसं आले त्यामुळे चहा बनवायला लागली आहे. रोज काय एवढा चहा बनवावा लागत नाही, पण आज बांधकामाची माणसं आलेत आणि बाहेर मुरुम टाकायला ट्रॅक्टर, जे सी बी सगळंच आलेलं आहे, त्याच्यामुळे त्याची माणसं आले, त्यामुळेच आज सकाळपासून तीन चार वेळा चहा झालेला आहे. आणि आता मला प्यायचं पाणी भरायचं आहे. घरातलं जे पाणी नळ होता तो आता कनेक्शन तुटलं गेलेलं आहे बांधकाम चालू असल्यामुळं, त्यामुळं आता बाहेरच इथं पाणी भरावं लागतंय. आमचं हे बोरचंच पाणी आहे, पण पाण्यामध्ये थोडे खडे वगैरे येतात, त्यामुळं गाळून घ्यावं लागतं आणि तसंही पाणी गाळूनच पिलेलं चांगलं. त्याच्यामुळं मी आता हे जाड कापड केलं आहे पाणी गाळायला आणि आता पाणी गाळून घेते आणि त्यानंतर मला स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाकात आता भा भाज्या वगैरे निवडून ठेवलेल्या आहेत आणि बाकीचंही निम थोडंसं झालेलं आहे, म्हणजे कणिक वगैरे मळून ठेवलेली आहे. आणि आज मला गव्हाची खीरही बनवायची आहे. आज नवीन वर्षाला काय ते गोड म्हणून मी आज गव्हाची खीर बनवणार आहे. मेथीची भाजी मी ही निवडून ठेवलेली आहे आणि आता थोडीशी कापून घेते. बाकीचे कांदा, लसूण, मिरची सगळंच तयार केलेलं आहे. मेथीच्या भाजीमध्ये मी थोडी गाजराची भाजी टाकलेली आहे. मी जे भाज्या लावलेल्या आहेत त्याच्यामध्ये गाजराची भाजी आली होती, मग वेगळी टाकणे वेगळी भाजी करण्यापेक्षा दोन्ही मिक्सच करावं म्हटलं, त्यामुळं मेथीची भाजी आणि गाजराची भाजी अशा दोन्ही त्या भाज्या मिक्स केलेल्या आहेत, कारण दोन्ही थोड्या थोड्या होत्या म्हणून मग एकत्रच भाजी बनवावी म्हणून मी ह्या दोन्ही भाज्या मिक्स करून आता एकच भाजी बनवायला लागली आहे. मेथी थोडी जास्त होती आणि गाजराची भाजी थोडी कमी होती.
आणि आता माझी भाजी आता हे टाकायला लागली आहे मी. ह्या भाजीमध्ये मी मुगाची डाळ घातलेली आहे आणि आता मी त्यात कच्चा शेंगदाण्याचा कुटही बनवून घेतलेला आहे. आणि आता फोडणी देते. कांदा चिरून ठेवलेला आहे. कांदा मेथीच्या भाजीला लसूण भरपूर घातला ना की मेथीची भाजी खूप छान लागते आणि कच्चा शेंगदाण्याचा कूट त्याने ही भाजी चांगली होते. आणि आता माझी भाजी टाकायची झालेली आहे आणि मी इकडं रस्सा भाजी बनवून घेतलेली आहे. इकडे ही मेथीची भाजी केलेली आहे आणि आता ही इकडं रस्सा भाजी केलेली आहे आणि आता गव्हाची खीर करायला लागली आहे. गव्हाची खीर बनवण्यासाठी मी आता हे गहू घेतलेले आहेत. आता हे धुवून घेते आणि नंतर मिक्सरमधून बारीक करून घेते आणि कुकरमध्ये शिजवून घेते. गहू हे सगळे माझे बारीक करून झालेले आहेत आणि मी आता गहू कुकरच्या डब्यामध्ये घातलेले आहेत आणि दोन ग्लास पाणी ओतलेले आणि व्यवस्थित हलवून घेतलेले. आता कुकरला पाच शिट्ट्या द्याव्या लागतील कारण त्याशिवाय गहू शिजणार नाही, त्यामुळे पाच शिट्ट्या देते. आणि तोपर्यंत मी इकडं हे नारळाचं काढून आणलेले, शिट्ट्या होईपर्यंत नारळाची केसरं काढून आणलेले आहेत. आणि आता गव्हाच्या खिरीमध्ये घालण्यासाठी नारळही तयार करून घेते. आणि तूपही संपलेलं आहे, त्यामुळं लोणी हलवून घ्यायचं आहे, त्यामुळं लोणी हलवून घेते, म्हणजे गव्हाच्या खिरीसाठी ताजं तूप होईल. गहू हे चांगले शिजलेले आहेत आणि आता ह्या कढईमध्येच काढून घेते, कारण कढईमध्येच खीर बनवायची आहे, त्याच्यामुळे हे सगळे मी गहू जे शिजवलेले आहेत ते ह्या कढईमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि आता त्याच्यामध्ये गुळाचं पाणी, वेलची सगळं टाकून घ्यायचे. गहू आता शिजलेला आहे आणि कुकरच्या भांड्यातून मी आता ह्या कढईमध्ये काढून घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आता टाकायला लागली ओल्या नारळाचे काप आणि हे बदाम आणि हे काजू. त्यानंतर ही वेलची पूड आणि हे गुळाचं पाणी.
तोपर्यंत इकडं तूपही तयार झालेलं आहे आणि आता हे तुपामध्ये मी तुळशीची पानं टाकायला लागली आहे. अजून थोडंसं तूप कडलं की गॅस बंद करणार आहे. गूळ खाली चिकटला होता, ते आता चमच्याने काढलंय. आता उरलेलं पाणी ओतते ह्याच्यात.
मम्मी.
बोल की बाळा.
नारळ.
तूप संपलं होतं, आता तूपही तयार झालेलं आहे. आता गाळून घेते, ह्याच्यामध्ये टाकते खिरीमध्ये. ही आता नैवेद्यासाठी खीर काढते आणि आता मुलाला खायला देते.